नमस्कार. तर आज आम्हाला निमंत्रण पत्रिका आलेली आहे आणि निमंत्रण पत्रिका यांनाही पहिल्यांदा सांगणं गरजेचं आहे. आत्ताच पत्रिका देऊन गेलेले आहेत. आर्यन ग्रुपकडून आपल्याला सन्मानित केलेला आहे आणि 3 तारखेला आपल्याला प्रोग्राममध्ये बोलवलेला आहे. तर आता ह्यांना सगळ्याला मला दाखवायचं आहे. वरती काही लोक आहेत, त्यांना मी सांगेन, जे खाली होते त्यांना बोलवलेलं आहे. आता बसा खाली, जरा बसा. काय आले बघूया आपण आपल्याला.
बर बर.
तर हा आहे पुरस्कार, याच्यामध्ये आहे निमंत्रण पत्रिका. हा, तर आता आपण इथं बघूया. हा, चला सोडा, लावा हात. वचर मावशी या इकडं. थांबा, बरं आहे रेबिणीला. हा, सोडा. हा, ओम नमः शिवाय. हा, अवधूत चिंतन देवदत्त.
गुरुदेव.
हा. तर आर्यन ग्रुप आणि हा पुरस्कार असा आहे. त्याच्यात काय काय आहे आपण बघूया.
हो.
तर पहिल्या सुरू आहे इकडं पत्रिका. ही आहे निमंत्रण पत्रिका. हा. तर ही आहे निमंत्रण पत्रिका आपल्याला आलेली, बघा. चला मावशी. हा, राजा महाराजाच्या काळामध्ये असंच पत्रिका पाठवायचे ना, बरोबर आहे का नाही?
होय. बरोबर आहे.
पेशव्यांच्या काळांमध्ये
अशीच वाटत होती.
असंच ना? बघ, धर, घे. वाचायचं काय आहे, पत्रिका आहे, ते नाव आहे त्यांचं सगळं. हा.
वर धर ना.
बघू दे, बघू दे.
बघ बघ, वाच काय तुला येतं का वाचायला?
नाही, असू द्या, दाखवेल, वाचेल. तर आपल्या आजी लोकांनी बघितलेले आहे आणि खरंच खूप आनंदही झाला आहे आम्हाला. तर आपली पत्रिका आहे काजू बदाम ड्रायफ्रूट, म्हणजे ह्याच्यात सगळं आहे, पिस्ता वगैरे. आणि हे आहे सेंट, अंगावर आपण मारतो ना अत्तर वगैरे, तसं सेंट आहे हे. पुन्हा याच्यामध्ये आहे चिरी वगैरे, हे पण फळांचं आहे, सगळ्या गोड आहे खाण्याचं. आणि अजून इकडं काहीतरी दिसते. इथं आहे तुळशीचे बी आहेत वाटतं, हे तुलसी. हा.
तुळशीचे.
हा, तुळशीचे बी आहेत ते. अजून काय आहे? हे छान डेकोरेट केलेलं फुल आहे. त्याच्या खाली परत पेन आहे.
हा पेन आहे, खूप जड आहे हा पेन, मस्त आहे. इकडं पाण्याची बॉटल आहे आणि पाणी, हा पाण्याची बॉटल आहे बघा, खूप मस्त आहे, सिस्टमेट आहे सगळं. असं लावायचं ह्याला दाबून, याच्यामध्ये पाणी ठेवायचं ते आहे. परत इकडं एक डायरी आहे, कलर कलरची आहे बघा,
छान
प्रत्येक कलर आहे याच्यामध्ये.
छान कलर हो, पिवळा, ऑरेंज, येलो.
हा मस्त आहे ना, छान पाठवले ना त्यांनी.
छान छान
कशी आहे पत्रिका वगैरे?
लय छान.
हा
छान छान छान.
त्यांनी बघा किती छान पाठवले सगळं.
आई पत्रिका बघू का जरा?
बघा ना, बघा घ्या, बघा हे सगळं तुमचंच तर आहे, हे तुमचं आशीर्वाद आहे आणि तुम्ही दिलेलं हे फळ आहे, मला मिळालेलं आहे ते. तुमचं तोंड गोड करते मी, ह्याच्यातच आहे तोंड गोड करायचं. चला मावशी खावा खावा, ते पण खायचंय, ड्रायफ्रूट पण आहे, लाडू पण. हे बघा फळांचंच आहे, खावा. चला मावशी, काय नाही दुसरं. काय झालं पांडुरंग, रडायला आलं?
आनंदात जा आणि आनंदात ये. बघ गोणा.
तुमचे आशीर्वाद आहेत माझ्या बरोबर नेहमी, तुम्ही हरू देत नाही मला.
नाही हरणार नाही नाही,
देता का? मग
कधी माझी ताई हरणार नाही.
मी किती काही जरी असेल तर मी सगळं महाग टाकून मी पुढे जाणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी.
हो हो.
काय हा, तुमची साथ आहे, तुमचे आशीर्वाद आहेत माझ्या बरोबर.
जायचं. आमचं तुझे आशीर्वाद आहे तुम्हाला.
रडायचं नाही, कोणी रडायचं नाही, डोळे पुसायचे. मी रडते का?
चांगल्या कामाला ते आनंदात जाऊ.
मी रडते का तुमच्या समोर?
आनंदात जा. आनंदात जा ना, आनंदात. छान.
खरंच तुमचे धन्यवाद की तुमच्यामुळं आज म्हणजे सगळ्या गोष्टी घडतात.
आम्ही धन्यवाद करतो तुम्हाला.
तसं नाही ग बाबा, आज तुम्ही आहात, हे तुमच्या
नका रडू. आता नाही रडायचं याच्यात.
यशाचं फळ आहे, हे तुमचा आशीर्वाद आहे. हे हे सगळं मी तुम्ही आहात म्हणून हे सगळं होते आज. मी काही नाहीये बाबा, शून्य आहे मी.
नाही, शून्यातून पुढे जातो माणूस.
ते तर आहे, पण हे सगळं तुमचं यश आहे.
पाहुणे पाहुणे आले का?
हा चला, तर पाहुणे आलेले आहेत आपल्याकडे. आणि आपल्या कुंभार मॅडम चालले घाई, कारण का तर एका दादानी दिलेला आहे वाढदिवसानिमित्ताने वडापावचा नाश्ता. तर वडापाव फेमस, वडापाव पाहिजे खायला आपल्या इथल्या सगळ्या आजी आजोबांना. आणि भजे, तर भजे काही भेटले नाही आहेत रोहितला, पण वडापाव भेटलेला आहे. वडापाव घेऊन आला रोहित. तर आता त्यांना नाश्ता देऊया, वरती जाऊया आपण. चला कुंभार मॅडमला आधी भेटूया आणि मग वरती जाऊया, सगळ्यांना भेटूया. आपल्या कुंभार मॅडम, चला काढा मग भजी, ते काढा, हा वडापाव काढा.
काय आणायचं म्हणून विचारलं ना की लगेच वडापाव आणा म्हणून सांगतात. पूजा झालेली आहे. आज काय स्वामींना फुलं वाहिलेली नाहीये तिकडं. आणि घर असं मोठं मोठं दिसत असेल तुम्हाला सगळ्याला, कारण मी म्हटलं होतं ना काल की आई जाणार आहे म्हणून, तर आई गेलेली आहे गावाला. तर आमचा झालेला आहे स्वयंपाक, वरण वगैरे झालेलं आहे इकडं. आणि अजून काही थोडंसं करायचंय तर नंतर बघूया. आमचा स्वयंपाक लवकर होतो, 8-9 वाजता आम्ही सगळं म्हणजे उठतो लवकर आणि लवकर उरकतो. चला कुमार मॅडम, राहू द्या पिशवी, चला घ्या टोपलं.
चला चला.
हा चला, काय खायचं विचारलं, वडापाव आणा वडापाव, कारण वडापाव चावायला बरा त्यांना गुळगुळीत, आणि वडापाव एक स्पेशल आहे सगळ्यांसाठी. जुलीचं लुसीचं काय चाललंय, झोपल्यात दोघी जण आणि कडकडून ऊन पडलेले इकडं. आता 2 दिवस झालं जरा वारं पाऊस नाहीये, वरती जाऊया आता जरा. चाललंय सगळ्यांचं वडापावसाठी सगळे जमलेले आहेत मंडळी. राकेश आलेला आहे खालून, आता राकेशला बी चाल म्हणले कंटाळा येतो आमच्या राकेशला लगेच. चला कुमार मॅडम द्या नाश्ता सगळ्याला काढून. या इकडे या जरा, इथं या कोणीतरी बसला ठीक आहे. पार गेल्या तर सुशीला मावशी मृदुला आजी पार लांब गेल्या, इकडे या थोडं जवळ जवळ. आज अंथरुणावर नाही, तिकडं खुर्ची धरली आज.
इथे ए इथे.
नाही भंडारींना म्हणतेय तिकडं, ठीक आहे. मागं सरा काका जरा गोल होऊन बसा छानपैकी. हा तर
पाव किती द्यायचे? एक एक.
दोन दोन. अहो कुमार मॅडम एका पावाने काय होईल हो आम्हाला, मग काय तर दोन दोन द्या.
नाही, मी विचारते, विचारलेलं बरं, विचारलेलं चांगलं असतं मॅडम, असं कसं बरं, विचारून देते ना तुम्हाला.
बर बर बर, मी पण मदत करू लागते हा तुम्हाला.
ऐकलं तर मी करते मदत, तसं काय.
आमच्या कुंभार मॅडम तर करतात, पण आम्ही पण मदत करू लागतो. मृदुला आजी या ना हो जरा आम्हाला मदत करू लागा नाश्ता द्यायला.
हो हो, करते ना, करते.
हा हे घ्या नाश्ता भरलेला देऊन टाका काही लोकांना,
कोणाला देऊ? याला.
कुणाला पण द्या, कुणाला पण द्या, सगळ्याला सेम आहे, सेम. कांदा वगैरे दिलेला आहे ह्याच्यामध्ये छानपैकी. हा घ्या अजून तो का, हा हा कांदा आहे ह्याच्यात अजून.
कांदा घ्या पाहिजे, घ्या, कांदा लागला तर घ्या.
पाव काढा पाव. अजून कुठ किती लोक राहिली देऊन टाका. पाडोळकर हे देऊन टाका. आपल्या शोध वृद्धाश्रमाला नाश्ता दिलेला आहे संग्राम दादानी, त्याचा मित्र योगेश दादा, त्याचा वाढदिवस आहे. तर बाळा तुला खूप खूप आशीर्वाद आहे आमच्याकडून, दंड आयुष्य लाभो आणि खूप प्रगती करा, खूप शिक्षण शिका आणि तुम्ही खूप यशस्वी व्हा, हीच आशीर्वाद आहे शोध वृद्धाश्रमातल्या आजीकडून आहे तुम्हाला. म्हणा आशीर्वाद.
शिका अशा आजीकडून हेच तुम्हाला
तर आमच्या वत्सला आजी तर आशीर्वाद द्यायला एक नंबर. छकुली वत्सला आजी खरंच म्हणजे खूप प्रेमाने त्यांचं सगळं असतं. असं काही नाही की आम्हाला वडापाव दिला किंवा आम्हाला खायला दिलं म्हणून आम्ही आशीर्वाद. नेहमी त्यांना मी सांगितलेलं आहे, तुमचे हात असे देवासारखे डोक्यावर प्रत्येकाच्या ठेवा की तुमचा आशीर्वाद खूप मौल्यवान आहे, महत्त्वाचा आहे. आज ह्या ज्योतिताईला बी इथून पुढं घेऊन जाण्याचा आणि हे सगळं बळ देण्याचा, कारण ह्या या लोकांचा आशीर्वाद आहे माझ्याबरोबर आणि ताकद आहे माझी. तर खरंच म्हणजे धन्यवाद. आम्हाला जेही प्रत्येकजण आज कुठल्या कुठल्या रूपाने मदत करते, त्याच्यामुळे आज मी यांचे पोट भरते, यांना जगवते आणि मी जगते. खरंच तुमचे मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. आणि संग्राम आणि योगेश, तुम्हाला तर खूप खूप आशीर्वाद आमच्याकडून. धन्यवाद.
धन्यवाद.
आता हे चालू करणार आहेत वडापाव आणि आम्हाला थोडं पथ्य पाणी आहे तर आम्ही पण खाणार. कसा आहे भंडारी वडापाव? काय म्हणतो वडापाव? मस्त.
चांगला आहे.
प्रार्थना करायच्या अगोदर
मस्त आहे वडापाव.
प्रार्थना म्हणा, काय म्हणायचं म्हणा.
डोळे बघा आणि बघतो.
बरं द्या खावा. दत्त.
चांगलं.
हे आमचं. हम्म? नसू दे भामा, काय नाही होत.
काय तुम्हाला?
ना खातो तुझे तू खा. नाही नाही नाही, खा तुमचं तुम्ही. तुमचे दादा लोक मला हटमन आणत नाही तो. चांगला का पण वडापाव? मस्त. तर म्हणावं आम्ही पण वडापावचा नाश्ता करतोय, तुम्ही पण या वडापावचा नाश्ता करायला आणि असंच भेटूया म्हणावं पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आशीर्वाद.
नाव काय त्याचं मला सांग.
नाव काय सांगा? संग्राम आणि योगेश.
योगेश आणि संग्रामला वडेपाव आणल्याबद्दल धन्यवाद, आशीर्वाद.
अगो मायगे.
Thank you.
अगो मायगे, welcome. खावा. तर असे आहेत आपले भोळे बाबडे लोक, त्यांना काय नाही, निरागस आहेत हे सगळे. तर चला असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. मला एक बातमी द्यायची राहिली काही लोकांना, छकुलीला, अक्काला, मंदाला सांगायचं राहिलं, सुशेला मावशीला, मंगल मावशीला, भंडारींना, राकेश, काय ताईला 3 तारखेला कार्यक्रमाला जायचंय काय, आणि तिथं कार्यक्रम आहे आर्यन्स ग्रुप म्हणून, तिथं बोलवलेलं आहे मला. तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहू द्या. हा, आणि तो पुरस्कार आहे ना, मला नाही पुरस्कार आहे का काय आहे माहिती नाही, तिथं बोलवले कार्यक्रमाला, तर ते तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्याशिवाय कोणी बोलवलं नसतं. आज खूप मोठा आशीर्वाद आहे तुमचा माझ्या सोबत, आणि असंच राहू द्या. काय?
होय, म्हणा.
हा
म्हणा.
असाच राहू द्या आशीर्वाद मला.
असंच राहू दे.
असाच राहा आमचा आशीर्वाद.
आशीर्वाद आहे आणि मिळूनच काय असेल ते.
<laughs>
असंच रोज असंच काहीतरी मिळत राहू दे.
हा का? <laughs>
भरपूर.
आम्हाला तर येत नाही ना, पण पहिलंच काम.
वडापाव घेऊन येते तिकडून मी वडापाव घेऊन येते.
काय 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 आणतं आपल्याला खायला.
<laughs>
स्वामींच्या कृपेने तर तुम्हाला भेटणार पुरस्कार ताई, भेटणार बारा एवढा आशीर्वाद आहे.
हा ना. अरे बाबा, स्वामी आले तुझ्या घरी, पुस्तकात आले स्वामी, मूर्तीमध्ये आले स्वामी.
बघा.
माहिती नाही राकेश, स्वामींच्या मनामध्ये काय आहे ताईविषयी माहिती नाही आहे का नाही?
काय भेटणार तुम्हाला पुरस्कार ताई.
अरे नकोय पुरस्कार मला, पण तुमच्यासाठी एक मला स्वतःचं घर बनवायचंय.
माझ्या बाईचा अख्ख्या माणूस नाव गाजतं, हीच आम्हाला मोठीपणा आहे.
हा, बस.
मोठी
मला सांगू का भामा, मला तुमच्यासाठी एक स्वतःचं घर, एक घरटं निर्माण करायचंय,
होईल ना.
बरोबर का नाही?
होणार होणार होणार.
तर मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण होत्या ताई.
पहिला नंबर म्हणजे येते.
हा, मला त्याची आस नाहीये. मला तुमचं स्वतःचं हक्काचं एक घर, जिथं झाडं झुडपं लावता येतील, हाय का नाही?
मोठं मोठं घर होईल. हो, मोठं घर होईल
आपल्याला
माझ्या बाईला
मोठं.
सगळं काही करता येईल. खूप मोठं स्वप्न आहे तुमच्या घराचं. तुमचं एकदा घर झालं ना,
तेवढ्या पूर्ण होईल, सगळं पूर्ण होईल.
हा, पूर्ण होणार आता ते तुमचं सगळं घर बीर सगळं. मस्त बंगला, मोठा बंगला तुमचं.
तुमचं घर, तुमचं हक्काचं घर, तुम्हाला कोणी टोकणार नाहीये. इकडं का आजी गेल्या, तिकडं का टाकल्या, इकडं का टाकल्या, इथं का घाण केल्या, हे टोकणार कोणी नसणार आहे तिथं. हा,
मोठा बंगला होईल.
बंगला नाही, मोठं भव्य दिव्य आश्रम होईल.
मोठं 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 मोठं.
त्याच्यासाठी प्रयत्न करायचेत आपल्याला, आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यायचेत मला. हा.
आमचा सगळ्याचा म्हातारचा आसरा तुमच्या मागं आहे.
आशीर्वाद आहे. हा, सदैव आशीर्वाद आहे तुमच्या मागे आमचा.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद.
आशीर्वाद.
<laughs>